जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे grihini Special Marathiवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. गावाकडे राहिले काही दिवस, त्याच्यानंतर तिकडून आल्यानंतर फिरायला गेले आणि आता घरातली जी काही थोडीफार साफसफाई आहे ती काढलेली आहे. जास्त तर काही करणं नव्हते, कारण बांधकाम झाल्यानंतर आता साफसफाई झालेली होती, पूर्ण डीप क्लिनिंग. त्याच्यामुळे जे असं रोजचं आहे तेच करणं होतं. तर सुरुवात केली देवघरापासून. देवघर साफ करायचं असलं म्हणजे लिक्विड साबण कोणतेही असलं तर चालतं, असं काही ठरलेलं नाहीये माझं की हीच कंपनी आहे की जे दुकानातून आणलं पाऊच असतं, कधी बॉटल असते, तर ते थोडंसं लावायचं आणि साध्या स्पंजवाली जी घासणी असते ती, ताराची घासणी नाही वापरायची, त्याने थोडं खराब होतं. तर ती आणि खूप जर खराब झालेलं असेल चिकट तर थोडंसं गरम पाणी घ्यायचं, त्याने पण चांगलं साफ निघतं आणि पांढरं शुभ्र देवघर होऊन जातं. खाली सुद्धा कधी आता दिवा लावायच्या वेळेस तेलाचे डाग वगैरे पडलेले असतात, ते पण थोडंसं ते साबण टाकलं आणि घासून घेतलं की स्वच्छ निघतं. आणि देवघराचं काम अजून बाकी आहे, त्याच्यामुळे विटाईवरच ठेवलेलं आहे ते. तर ते झालं. त्याच्यानंतर देव पण साफ करून त्याची पण पूजा वगैरे केलेली होती. आता जी शेगडी आहे त्याच्या बऱ्याच कमेंट असतात की ताई ही शेगडी तुमची चांगली कशी आहे, कशाने साफ करता. तर काही दिवसातून मी या पद्धतीने पाणी आणि हे लिक्विड जे साबण आहे हे लावून ठेवते एक पाच दहा मिनिटं. जो चिकटपणा आहे तो पूर्ण चालला जातो याने. वरच्या फरशीला पण लावून घेतला आणि खालची जी शेगडी ओटा जे काही आहे ते सर्व असं टाकून ठेवायचं. आणि खूप जर चिकट झालेला असेल तुमचा तर थोडंसं कोमट पाणी ते टाकून ठेवायचं. एक पाच एक मिनिटं चांगलं मुरलं ते की साध्या घासणीने, ताराची घासणी याला वापरत नाही मी, तर साध्या घासणीने आपलं घासून घ्यायचं. त्याच्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसल्यामुळे जे काही गंज लागण्याची शक्यता असते ते पण होत नाही. आणि जे बर्नर आहे बर्नरच्या साईडने पण थोडंफार पाणी जातं, तर ते कपड्याने चांगलं साफ करून घेते, त्याच्यामुळे शेगडी पण चांगली राहते आणि खराब पण होत नाही. तर काही दिवसातून या पद्धतीने मी साफ करते, त्याच्यामुळे ती चांगली दिसत असेल तुम्हाला. आणि आता या शेगडीलाही एक चार पाच वर्ष झालेली आहे, त्याच्यामुळे अजून तरी ती खराब नाही झाली, चांगली आहे. तर काही दिवसातून या पद्धतीने, आणि रोजचं आपली साफसफाई तर चालू असतेच.
बऱ्याच ताईंना असं वाटतं की ताई कोणाच्याही मदतीशिवाय कसं काय करता मॅनेज सर्व, तर मी पण एका दिवशी काही माझ्याकडूनही होत नाही. कालचा दिवस तर पूर्ण देवघर साफ करणं, देवा देव स्वच्छ करणं, त्याच्यानंतर ओटा आणि त्यानंतर थोडेफार बाकीचे कामं असतात ते मध्ये ते होऊन गेले. आता हा दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी सोफा सुरुवात केली. सोफ्याची डीप क्लिनिंग उन्हाळ्यामध्येच केलेली होती. वातावरण बदलल्यानंतर जी काही आहे शॅम्पूच्या पाण्याने वगैरे साफ करणं ते कर करत नाही मी. तर जे काही साधी साफसफाई असते तीच करते. हा जो ब्रश आहे हा फक्त शंभर रुपयाचाच मिळतो मार्केटमध्ये, पण इतका उपयोगी आहे. आता घरामध्ये रिची आहे कुत्रा आमचा, तर त्याचे केस सोफ्यावर वगैरे पडलेले असतात, तर या ब्रशने ते पूर्ण निघून जातात. त्याच्यानंतर खिडक्यांच्या मधले जो गॅप आहे त्याच्यामध्ये थोडीफार धूळ बसलेली असतेच. आता काही दिवस घर बंद असल्यानंतर ती धूळ तर जास्तच होऊन जाते उन्हाळ्यामध्ये, तर ती पण खूप लवकर निघते. आणि एक दोन वेळा ब्रश असा फिरवला किंवा एखादा त्याच्यानंतर जमा केल्यानंतर कागद आहे, कागद थोडासा गोल करून जर त्या खिडकीच्या त्या ह्याच्यामध्ये जर ठेवला आणि त्याच्यावरती धूळ जर घेतली तर पूर्ण धूळ निघून येते. तर हा ब्रश खूप उपयोगाचा आहे. त्यानंतर सोफा पूर्ण साफ झाला, त्याच्यावर कवर वगैरे टाकले आणि हे जे झाड आहे आणलेलं फुलांचं तर ते पण थोडंसं असं झटकलं की त्याच्यावरची धूळ लगेच निघून येते. ते पाण्याने वगैरे काही धुतलं नाही आता, कारण वातावरण पूर्ण पावसाचं आहे. चांगलं ऊन असलं तेव्हाच जे काही पाण्याची डीप क्लिनिंग आहे ती. आणि गावावरून आल्यानंतर फिरायला गेलो होतो आम्ही, तर फिरण्या फिरून आल्यानंतर किंवा माहेरी सासरी जर मी आठ दहा दिवस जास्त दिवस जर राहिले तर ते पिशवीतले कपडे आहे ते मी शक्यतो कपाटामध्ये ठेवतच नाही. पूर्ण पिशवीतले कपडे, काही आता पैठण्या वगैरे साड्या असतात तर त्या नाही धुत, पण जे काही धुण्यासारखे असतात ते सर्व कपडे मी लगेच मशीनमध्ये. तर सकाळी सकाळीच अगोदर कपडे आहे ते मशीनमध्ये लावायचे म्हटल्यानंतर थोडंसं खिसे वगैरे चेक करावे लागतात, ते केले. त्याच्यानंतर मशीनमध्ये ते चांगले भिजू घातले, कारण खराब खूप झालेले होते. मध्ये दिवसभर बरेच कामं सुरू होते. त्याच्यानंतर ते काही कपडे होते चांगले सुकले, सुकल्यानंतर त्याच्या घड्या वगैरे करून आता प्रत्येकाचे कपडे वेगवेगळे ठेवणं, त्याच्यानंतर त्याच्या घड्या करणं, याच्यामध्येही बराच वेळ जातो आणि कपडे भरपूर होते. एका ठिकाणी एका रूमवर थांबलो आम्ही, तर तिथे ढेकून दिसले. बऱ्याच वर्षानंतर ढेकून पहिल्यांदा पाहिले. म्हटलं हे आपल्यासोबत घरी यायला नको. तसंही या वातावरणामध्ये ते जास्त थांबणं शक्य नाही आता. जुन्या काळामध्ये खूप राहायचे, प्रत्येक जे बाज आहे किंवा लाकडी जी वस्तू आहे त्याच्यामध्ये ते ढेकून असायचे. तर एका रूमवर पाहिलं होतं आम्ही, त्र्यंबकेश्वरला थांबलो होतो तेव्हा, तर त्याच्यामुळे म्हटलं ते आपल्यासोबत यायला नको. तशी ती पिशवी गावावरून आणल्यानंतर घरामध्ये घेतलीच नाही, लगेच बाहेरच ठेवलेली होती आणि लगेच कपडे धुवून टाकले ते. पिशव्या ठेवताना मी आता आपण थोडंसं एखाद्या दुकानातून काही वस्तू घेतली तर त्या दुकानातल्या पिशव्या अशा बऱ्याच जमा होतात. आणि आपल्यालाही काही मार्केटमध्ये जायचं असलं किंवा काही एखादी वस्तू आणायची असली तर पिशव्या लागतातच, त्याच्यामुळे त्या ठेवणं पण तेवढेच महत्त्वाचे आहे. तर त्या ठेवताना मी थोडंसं छोट्या एका बाजूला, त्याच्यापेक्षा थोड्या मोठ्या दुसऱ्या बाजूला, हे जे फर्निचर केलेलं आहे तर फर्निचरचं जे सगळ्यात खालचं ड्रॉवर आहे हे खूप उपयोगाचं आहे. ज्या काही मोठ्या पिशव्या असतात त्या काही प्रेसचे वगैरे कपडे आणायचे असले किंवा मार्केटमधून बाजारातून काही आणायचं असलं तर त्या पिशव्या थोड्या एका साईडनं आणि छोट्या पिशव्या एका साईडनं आणि त्याच्यापेक्षा पण छोट्या असतात. अगदी दुकानातून दुधाचा पाऊच वगैरे काही आणायचं असलं तर अगदी छोटी पिशवी पाहिजे, त्या पण अशा वेगवेगळ्या ठेवते मी, म्हणजे घेताना त्या पटकन घेतल्या जातात. हे एक ऑर्गनायझर घेतलेलं होतं मी कपडे वगैरे काही ठेवण्यासाठी, खूप चांगलं आहे, अगदी कमी जागेमध्ये बसतं. त्याच्यानंतर आपण त्याला जर कुठे न्यायचं असलं तर पूर्ण काढून एका छोट्याशा पिशवीमध्ये सुद्धा ते जाऊ शकतं आणि वस्तू याच्यामध्ये भरपूर बसतात. काढणं त्याच्यानंतर पाण्याने धुतलं तरीही चालतं, साफ करणंही सोपं आहे आणि त्याला लावणं पण खूप कठीण नाहीये. अगदी ते जे रॉड आहेत ते त्याच्यामध्ये टाकले आणि प्लॅस्टिकचं आहे, जे साईडला लावलेलं आहे हे प्लॅस्टिकचं आहे आणि जे रॉड दिसत आहे ते ॲल्युमिनियमचे आहे, त्याच्यामुळे पक्का आहे. असं वजनदारही वस्तू ठेवली तरी खराब होण्यासारखं नाही. तर हे बरंच मोठं आहे, लावायला नेमकी सुरुवात केली होती. आणि जे मधलं कापड आहे ते थोडंसं असं याचं लेदरसारखं येतं, त्याच्यामुळे ते पण लवकर काही खराब होण्यासारखं नाही. आणि बाजूचा कपडा आहे ते लावला आणि त्याला चेन वगैरे लावून घेतली की खूप पॅक होऊन जातं, त्याच्यामध्ये धूळ जाण्याची पण काही आवश्यकता नाही. तर ते काढलेलं होतं आणि पाण्याने चांगलं धुवून घेतलं. हा कपडा पण धुतलेला होता, पूर्ण सेट केलं. बरंच मोठा आहे, वस्तू पण बऱ्याच बसतात. तर ऑनलाईन घेतलेलं होतं हे. आता याची लिंक वगैरे तर काही मला माहिती नाही, पण लागलं तर घेऊ शकता तुम्ही, कारण चांगलं आहे. खालून त्याला चाकं वगैरे आहे, त्याच्यामुळे ते कुठेही आणि लहान आहे, कमी जागेमध्ये पण बसतं. शेगडी काही दिवस बंद होती, त्याच्यामुळे त्याची जी फ्लेम आहे ते तुम्ही पाहू शकता. म्हणजे एक पोळी करायची म्हटलं की बराच वेळ लागत होता, त्याच्यामुळे ती साफ करणं गरजेचं होतं. ही शेगडी घेतली तेव्हापासून तिला पूर्ण खोलून साफसफाई तिची केलेलीच नव्हती, पूर्ण फ्लेम कमी झालेली होती. आणि या या फ्लेम विषयीचा एक व्हिडिओ केलेला होता मी, त्याच्यावर काही कमेंट आल्या की ताई फ्लेम कमी आहे तर उलट चांगलं, म्हणजे तेवढाच गॅस कमी जळेल. तर तसं काही नसतं. फ्लेम कमी आहे म्हणजे आपला जो पदार्थ आहे तो शिजायला वेळ लागतो आणि शिजायला वेळ लागल्यानंतर गॅस तर जास्तच लागतो. त्याच्यामुळे ती शेगडी त्यांनी पूर्ण खोलली. तोपर्यंत मी मुलांचे जे काही पुस्तकं होते रद्दी ती काढलेली होती, ती समोर दिसत असेल तुम्हाला, ती ठेवलेली होती. आणि शेगडी पूर्ण क्लीन झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याची जी फ्लेम आहे ती, याचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवर आहे, ते तुम्ही पाहू शकता की कशी खोलायची आणि कशी हे करायची.
डब्बे आहेत ते जेव्हा आम्ही फिरायला गेलो सप्तशृंगी वगैरे, तर ते फिरण्याचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, तर ते जा तिकडे जायच्या अगोदरच डब्बे घासू घासलेले होते आणि अचानक ठरलं आमचं फिरायला जायचं, त्याच्यामुळे ते त्याच्यामधला जे काही पदार्थ आहे ते टाकायचे बाकी होते किराणा, आणि जे झाकणं आहे ते पण असे या पद्धतीने लावत असते मी पावसाळ्याचे, म्हणजे लवकर खराब होत नाही. चिकटपणा येतो पावसाळ्यामध्ये तर तो येत नाही झाकणाला. या पद्धतीने कॅरी बॅग जर लावून ठेवल्या आणि आतला जो पदार्थ आहे तो पण शक्यतो खराब नाही होत. तर पूर्ण पूर्ण जो पसारा आहे तो खाली काढला. आणि माझी एक सवय आहे, कोणत्याही रूमचं जे साफसफाई करायची असली मला तर मी त्यातला पसारा खाली काढते, म्हणजे काही जर आपल्याला टाकून द्यायच्या वस्तू असल्या तर त्या पण बाजूला काढल्या जातात. घरातले कामं कितीही असू द्या पण स्वयंपाक वेळेवर होणं महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकाच्या वेळा ह्या ठरलेल्या असतात आणि माझंही तसंच आहे. आमचा संध्याकाळचा असं वेळ ठरलेली आहे की या वेळेवर आपल्याला जेवण व्हायलाच पाहिजे. स्वयंपाक करताना स्वयंपाकाची जी तयारी आहे ती मी अगोदर करून ठेवते, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही स्वयंपाकाला. तर रस करायचा होता, रस सुरुवातीला केला, तो फ्रीजमध्ये ठेवला, म्हणजे जेवण होईपर्यंत थंड होऊन जातो. त्यानंतर पोळ्या करण्यासाठी कणिक मळली आणि आता भजे करायचे होते, त्याचं पीठ भिजवत आहे. भजे करण्यासाठी आता पावसाळ्यामध्ये जर वातावरण खूप खराब असलं, पाऊस असतो, तर तेव्हा ती डाळ चक्कीमध्ये चांगली निघत नाही. तर पावसाळ्याच्या सुरुवातीला जेव्हा ऊन असतं तेव्हा चांगलं एक किलो भर बेसन काढून ठेवायचं, म्हणजे नंतर काही प्रॉब्लेम येत नाही. नाही तर बऱ्याच वेळा असं होतं की बेसन घरातलं संपतं आणि काढलं जात नाही. आणि सांडया कुरड्याच्या मला उन्हाळ्यामध्ये बऱ्याच कमेंट आल्या की ताई यावर्षी व्हिडिओ टाकला नाही. कुरड्याचा तर मी आतापर्यंत साध्या कुरड्या केलेल्याच नाही, आतापर्यंत आईकडूनच आणत होती, कारण मला असं वाटत होतं की माझ्या हातच्या कुरड्या फुलत नाही. सांडया केल्या, घाई घाईच केल्या, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ काही केला नाही. पण कुरडया यावर्षी मी पहिल्यांदाच केल्या, इतक्या चांगल्या झालेल्या आहे की म्हणजे असं वाटत नाही की आपण पहिल्यांदाच केल्या. असं क कोणती पण गोष्ट असं होतं करेपर्यंत की आपल्याला जमेन की नाही, जमेन की नाही, आणि जमल्यानंतर असं वाटतं की नाही जमलं. तर कुरड्या खूप चांगल्या फुललेल्या आहे, खूप चांगल्या झाल्या. आणि माझी एक सवय आहे की मला जी गोष्ट अशी परफेक्ट जमते त्याचाच मी व्हिडिओ करते, असं कशाचाही करत नाही. त्याच्यामुळे कुरड्याचा काही व्हिडिओ मी केला नव्हता. दोन किलोचाच भिजू घातला, कारण अक्षय तृतीयेला कुरड्या पाहिजे होत्या, वेळेवरच भिजू घातल्या. सांड्या कुरड्या म्हणजे अक्षय तृतीयेच्या अगोदर पाच सहा दिवसच अगोदर केल्या आणि अक्षय तृतीयेच्या दिवशीच माहेरी भावाचं लग्न होतं, त्याच्यामुळे तिकडे जायची होती. पूर्ण घाईच होती त्यावेळेस आणि त्याच्याचमुळे याचा व्हिडिओ काही केला नव्हता, पण पुढच्या वर्षी नक्की करेन. कुरड्या खूप चांगल्या फुललेल्या आहेत माझ्या आणि पांढऱ्या शुभ्र झाल्या. जी कुर गहू गाळायची मशीन आहे त्याच्यामध्ये पण काढला नाही, मिक्सरमध्येच फिरवला आणि वेळेवरच केला. आणि गावावरून आल्यानंतर जी काही साफसफाई आहे ती पूर्ण केली, त्याचा व्हिडिओ केला. कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट असतात की ताई कोणाच्याही मदतीशिवाय तुम्ही कसं काय सगळं करता, तर एका दिवशी माझ्याकडून पण होत नाही, दोन तीन दिवस हे लागतातच थोडं थोडं थोडं. आणि त्यातल्या त्यात एखादा कोपरा जर एक दिवस घेतला तर घरही जास्त खराब होत नाही. आणि कोरडे जवळून दाखवत होते इकडे. तर याच पद्धतीने आजचा व्हिडिओ कंप्लीट झाला. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.